नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बावीस जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत असून विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बावीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण थोडक्यात बघणार आहोत आज मध्यरात्री कोणत्या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. भंडारा जिल्ह्याकडे देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते मध्यरात्रीला आणि गोंदियाकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो आपल्याला मध्यरात्रीला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तर देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली तसंच मूलचा, मोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. तर चंद्रपूरमध्ये बघितलं तर राजुरा, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, भद्रावती, भाताडी, मोहर्ली, खुटवाडा सर्वत्र विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील जोर जास्त आहे आज मध्यरात्रीला. तर पांढरकवडा, करंज, मोहाडा, का घाटंजी तसंच हा जो काही परिसर आहे, परवा, गोमूत्री सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. रुई देव तसंच जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय मध्यरात्रीला. वर्धा, जामणी, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे तसंच देवळी, कोल्हापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, आज मध्यरात्रीला अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. अकोलाकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. महाराष्ट्राच्या बाकी भागाकडे बघितलं तर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. किनारपट्टीला पालघर, मुंबई, नवी मुंबई या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. विदर्भामध्ये आज मध्यरात्रीला काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बावीस जून रोजी बघितलं तर बावीस जूनच्या सकाळच्या दरम्यान किनारपट्टीच्या काही भागामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय सकाळच्या दरम्यान. आणि विदर्भाकडे देखील सकाळच्या दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता सकाळच्या दरम्यान बावीस जूनला आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. त्यानंतर दुपारच्या दरम्यान बघितलं तर दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून विदर्भाकडे बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. महाराष्ट्राच्या काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नागपूरकडे बघितलं तर जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या काही परिसरामध्ये, कामपट्टी, वाघोली, परशिवनी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये आहे. भंडाराकडे देखील भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी या ठिकाणी जोर जास्त आहे.
पुढील चोवीस तासामध्ये भंडाराच्या दक्षिणेला जोर कमी राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. गोंदियाकडे मात्र जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गोंदिया, लांजी, वारासोनी तसंच साकोली, देवरी या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे गोंदियामध्ये. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी सकाळच्या दरम्यान देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो गडचिरोलीमध्ये. तर राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते भाग बदले जोरदार पावसाची शक्यता असून सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बावीस जूनला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. या भागामध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोर जबरदस्त आहे. मुरुमगाव, कापसी तसंच शिंदेवाही, मूल, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये बावीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे जर बघितलं तर या ठिकाणी राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भातडी सर्वत्र जबरदस्त मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बिके, चिमूर, वलनी, शिंदेवाही, राजोळी, मूलसावली सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या या भागामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. पांढरकवडा, पेंढारी, गोमोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर या ठिकाणी वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल यवतमाळ जिल्ह्यामध्ये. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतो. यवतमाळ, कलाम, जोधमोहा विजांचा गडगडाट जास्त राहील. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे वर्धामध्ये. तर या ठिकाणी वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, येनोरा, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी अमरावतीकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला देखील जोर जास्त आहे. मध्यम स्वरूपाचा काही भागांमध्ये लाडगड, वाधोना, आर्वी या परिसरामध्ये. तळेगाव, आष्टी, कारंजाकडे जोर कमी आहे. अमरावतीकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर अमरावतीकडे देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर बघायला मिळू शकते. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून अकोलाकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. तर अकोला, मूर्तिजापूर हा जो काही परिसर आहे, बोरगाव, मंजू जोरदार पावसाची शक्यता आहे. दर्यापूर तसंच अकोट, तेल्हारा, हिरवाखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, आळंदा या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर. तर मित्रांनो, या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडे बघितलं तर मरसोळ, मालेगाव, वाशिम जोरदार पावसाची शक्यता आहे. रिठाड, रिसोड या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये भापूर, डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे बुलढाणामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. बुलढाणाच्या काही भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील जोर जास्त राहील. बीबी, चिखली तसंच केलवड हा जो काही परिसर आहे, बुलढाणा, गिरडा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस. आणि मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच बावीस जूनला खानदेशात देखील पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाचा जोर जास्त राहील. भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, जानोरी, रावेर या परिसरामध्ये. धरणगाव, एरंडोलकडे हलक्या सरी रिमझिम पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर या ठिकाणी हलक्या सरी, जामनेर आणि बोदवडच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो धुळे जिल्ह्याकडे बघितलं तर धुळेकडे जोर थोडा कमी आहे. धुळे, अंजंगनावारी, कापडणे, कुसुंबे, अंजाली, बाबरे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतंय. आणि या ठिकाणी दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी ऊन सावलीचाच खेळ राहील. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान हलक्या सरी शक्यता आहे धुळे जिल्ह्यामध्ये. चिमठाणे, नरडाणे तसेच सिंदखेडा, शिरपूर, जैतपूर, गोडी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. नंदुरबारमध्ये पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. तर दुपारनंतर जर बघितलं तर नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील आणि वातावरणामध्ये बदल बघायला मिळून तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता कमीच आहे. आणि रात्रीच्या दरम्यान मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान मालेगाव, मनमाडच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. आणि अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर बऱ्याच ठिकाणी ऊन सावलीचा खेळ अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, दौंड या परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि इकडे पुणे जिल्ह्याकडे बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या सरी, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. साताराकडे जर बघितलं तर सातारा, मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगावडे हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. देवरा, कोरेगाव, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
दुपारनंतर देखील वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. ऊन सावलीचा खेळ, ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पुढे चोवीस तासामध्ये बावीस जूनच्या दुपारनंतर या ठिकाणी विजांचा गडगडाट काही भागांमध्ये राहील, मात्र जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, विटा, मायणी या परिसरामध्ये आणि कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. राधानगरी, गगनबावडाच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हलक्या मध्यम सरी पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर थोडा कमीच आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर. रत्नागिरीकडे बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर वातावरणामध्ये जो जोर बघायला मिळू शकतो. पावसात थोडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. माखजन, कोयना, पाटण, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तर अलिबाग, पेण, खोपोली, कासमत या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं तर दुपारपर्यंत उंचावलीचा खेळ जास्त राहील. दुपारनंतर बघितलं तर दुपारनंतर देखील पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर थोडा कमीच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या मध्यम सरी तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतो, शक्यता कमी आहे. जालना जिल्ह्याकडे मात्र छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढतोय. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शोता, वडीगोद्री सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, धाराशिवमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळून मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता कमी आहे धाराशिवमध्ये. आणि लातूरमध्ये लातूर, घाटेगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बाळापूरकडे जोर कमी आहे. परळी, गंगाखेड, परभणीकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, मात्र नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा, मुखेड, भोकर तसंच हा जो काही परिसर आहे, तामसा, हातगाव, हिमायतनगर, उमरखेड हा हा जो सर्व काही परिसर आहे तर या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये सापदगाव, हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा गडगडाट. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस देखील या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.